सध्या राज्यातच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये निवडणुकीचे वारे वाहत आहेत. सर्वच पक्ष आपल्याच पक्षाचा उमेदवार कसा योग्य आणि कसा कर्तव्यदक्ष आहे याचा प्रचार करत आहेत. तसेच आपण खासदार म्हणून निवडून आल्याच्या नंतर जनतेची कामे आम्हीच कशी योग्य पद्धतीने करू शकतो याचा दावा देखील या उमेदवाराकडून केला जात आहे. ह्या अशा निवडणुकीच्या रणधुमाळीत कल्याण चोवीस लोकसभा विभागामध्ये आपल्या भंडारी समाजाचे सुसंस्कृत, हुशार, तडफदार असे अपक्ष उमेदवार श्री अमरीश मोरजकर उभे राहिले आहेत. गेल्या पाच ते सात वर्षापासून श्री अमरीश हे दिवा, डोंबिवली, कल्याण विभागात कार्यरत आहेत. या विभागातील जनतेला भेडसावणाऱ्या अनेक समस्यांना त्यांनी वाचा फोडली आहे. तसेच जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी अनेकदा शासनाकडे पाठपुरावा देखील केलेला आहे. आपले भंडारी सुपुत्र अपक्ष उमेदवार श्री अमरीश मोरजकर यांची निशाणी तुतारी ही आहे. भंडारी समाज महासंघातर्फे आपणा सर्वांना असे आवाहन करण्यात येत आहे की नागरिकांनी तुतारी या चिन्हाचे बटन दाबून श्री अमरीश यांना भरघोस मताने निवडून द्यावे, जेणेकरून यापुढे देखील ते आपल्या विभागातील जनतेची कामे अधिक तडफदारपणे करतीलच, तसेच इतरांचे जे काही प्रश्न असतील, नागरिकांचे जे काही प्रश्न असतील ते सोडवण्यास नक्कीच मदत करतील, यात काही शंकाच नाही. धन्यवाद. जय भंडारी.